बाळा, आज तू माझ्यासमोर बसला आहेस, तुझे हात जोडलेले आहेत आणि तू माझं नाव घेतोयस हे बघून मला खूप आनंद होतो. पण सांगू का, मला तुझ्या हातातल्या माळेपेक्षा तुझ्या डोळ्यातली ओढ जास्त भावते. भक्ती म्हणजे काही खूप कठीण गोष्ट नाही रे. भक्ती म्हणजे माझ्यावर केलेलं निस्सीम प्रेम. जसं एक लहान बाळ आपल्या आईला बिलगतं, त्याला कुठलेही मंत्र माहीत नसतात, त्याला फक्त आईच्या कुशीची ऊब माहीत असते. तसंच तुझं आणि माझं नातं असावं. तू माझ्यासाठी किती दिवे लावले किंवा किती तास जप केला यापेक्षा त्या वेळेत तुझं मन माझ्याशी किती जोडलं गेलं होतं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. भक्ती ही प्रदर्शनाची वस्तू नाही, ती तर अंतर्मनातली एक गोड जाणीव आहे. अरे वेड्या, तू माझ्यासाठी मंदिरात खूप सजावट करतोस, मला छान वस्त्र नेसवतोस, हे सगळं तुझं माझ्यावरचं प्रेम आहे हे मी जाणतो. पण हे करताना तुझं मन मात्र शांत असायला हवं. जर तू बाहेरून खूप विधी करतोयस आणि तुझ्या मनात मात्र कुणाबद्दल तरी राग आणि द्वेष जळतोय, तर तुला हवं असलेलं समाधान मिळणार नाही. मला तुझे हे बाह्य उपचार नकोत असं मी म्हणणार नाही, पण त्या उपचारांना भावाची जोड दे. तू मला वाहिलेली एक तुळशीची पानं सुद्धा माझ्यासाठी हिऱ्या माणकांपेक्षा मौल्यवान आहेत, जर ती तू प्रेमाने वाहिली असशील तर. भक्ती म्हणजे स्वतःला विसरून माझ्यात मिसळून जाणं. तू जिथे आहेस, जसा आहेस, तिथूनच मला साद घाल. मी तिथेच तुझ्यासाठी हजर आहे. तुला वाटतं ना की माझी खूप सेवा करावी? मग एक काम कर, तुझ्या अवतीभोवती जी गरजू माणसं आहेत, मुकी जनावरं आहेत, त्यांच्यात मला शोधायला शिक. एखाद्या भुकेलेल्याला घास दिलास ना, तर त्याचं जे समाधान असतं ते थेट माझ्यापर्यंत पोहोचतं. कुणाचं तरी मन दुखावून माझी पूजा करणं हे मला आवडणार नाही.
खरा भक्त तोच ज्याच्या वागण्यातून सात्विकता आणि प्रेम ओसंडून वाहतं. तू जेव्हा कुणाशी तरी गोड बोलतोस, कुणाला तरी मदतीचा हात देतोस, तेव्हा मी माझीच सेवा असते. भक्तीचा दिखावा करून जगाला काय सांगायचंय तुला? जग काय म्हणतं यापेक्षा तुला स्वतःला काय वाटतं हे महत्त्वाचं आहे. तुझं हृदय हेच माझं खरं मंदिर आहे. ते नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेव. बाळा, माझ्याकडे येताना काही मागायला येऊ नकोस, तर मलाच मागायला ये. तू जेव्हा म्हणतोस ना, स्वामी मला काही नको, फक्त तुम्ही सोबत राहा, तेव्हा माझं हृदय भरून येतं. मग तुझ्या आयुष्याची सर्व जबाबदारी माझी होऊन जाते. मग तुला काय हवं आणि काय नको हे बघण्याचं काम माझं असतं. दिखावा हा क्षणाचा असतो, पण भक्ती ही जन्मोजन्मीची असते. तू तासन तास माझ्यासमोर बसून राहतोस, ग्रंथाची पानं चाळतोस, हे सगळं पाहून मला कौतुक वाटतं. पण तुला माहिती आहे का रे, खरी भक्ती ही कष्टाची गोष्ट नाही, ती तर अतिशय सहज गोष्ट आहे. जसं फुलाला सुगंध असतो, तशी तुझ्या मनात माझ्याबद्दल ओढ असायला हवी. तुला माझ्यासाठी उपवास करायची किंवा स्वतःला त्रास करून घ्यायची गरज नाही. तू जे काही खातोस ते मला प्रेमानं अर्पण करून खाल्लं तरी ती माझीच पूजा आहे. भक्ती म्हणजे नियम पाळणं नव्हे, तर भक्ती म्हणजे माझ्या प्रेमात पडणं. तू जिथे कुठे असशील, अगदी कामात असतानाही जर तुला माझी आठवण आली आणि तुझ्या चेहऱ्यावर एक छोटंसं हसू आलं, तर तीच तुझी सगळ्यात मोठी भक्ती आहे. मला अवघड विधींमध्ये शोधण्यापेक्षा तुझ्या साध्या आणि सरळ भावनेत शोध. कधी कधी तुला वाटतं ना की मी स्वामींना कसं सांगू, मला तर चांगले शब्द सुचत नाहीत, मला तर संस्कृत मंत्र येत नाहीत. अरे वेड्या, मला तुझ्या शब्दांची काय गरज? मी तर तुझ्या मौनातला अर्थ सुद्धा जाणतो. जेव्हा तू थकलेला असतोस आणि फक्त माझ्या प्रतिमेकडे बघून एक दीर्घ श्वास सोडतोस ना, त्या श्वासातली आर्तता मला लगेच कळते.
दिखावा हा शब्दांनी केला जातो, पण भक्ती ही शांत असते. तू माझ्यासमोर येऊन खूप काही बोलण्यापेक्षा फक्त 2 मिनिट शांत बसून बघ. तुझं ते शांत राहणं सुद्धा मला खूप काही सांगून जातं. मला तुझे अलंकार नकोत, मला तुझा अहंकार गळून पडलेला हवाय. तू जेव्हा म्हणतोस की स्वामी मला काही सुचत नाही, आता तुम्हीच बघा, तेव्हा तुझा तो निरागसपणा मला सर्वाधिक जवळचा वाटतो. बाळा, भक्ती आणि तुझं रोजचं आयुष्य हे वेगळं नाही रे. तू तुझं घर सांभाळतोस, तुझी नोकरी व्यवसाय करतोस, ती सुद्धा माझी सेवाच आहे. अट फक्त एकच, ते करताना मनात प्रामाणिकपणा हवा. तू कोणाची फसवणूक न करता जेव्हा चार पैसे कमवतोस आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतोस, तेव्हा मी तुझ्या त्या कर्मावर प्रसन्न असतो. लोकांना वाटतं की देवासाठी घरदार सोडून कुठेतरी लांब जावं लागतं, पण मी तुला सांगतो, संसारात राहूनही तू मोठा भक्त होऊ शकतोस. जेव्हा तू रडणाऱ्या बाळाला हसवतोस, जेव्हा तू एखाद्या थकलेल्या माणसाला पाणी देतोस, तेव्हा ती माझीच भक्ती असते. भक्तीचा अर्थ संसाराचा त्याग करणं नाही, तर संसारात राहूनही प्रत्येकात मला पाहणं हा आहे. तू अनेकदा म्हणतोस ना, स्वामी मी एवढी भक्ती करतो पण माझं काम का होत नाही? बाळा, तू जेव्हा अटी घालून भक्ती करतोस ना, तेव्हा ते एक नातं उरत नाही, तो एक व्यवहार होतो. आणि मला तुझ्याशी व्यवहार करायचा नाही, मला तुझ्याशी नातं जपायचं आहे. तू फक्त प्रेमाने माझं बोट धरून ठेव. तुला काय द्यायचं आणि कधी द्यायचं हे माझ्यावर सोडून दे. एखादी गोष्ट तुला मिळत नसेल तर समजून घे की तुझ्यासाठी त्यापेक्षाही काहीतरी चांगलं मी राखून ठेवलं आहे. तू फक्त तुझा भाव शुद्ध ठेव. ज्या दिवशी तुझ्या मनातला दिखावा पूर्णपणे जाईल आणि फक्त स्वामी उरतील, त्या दिवशी तुला कशाचीच कमतरता भासणार नाही. मी तुझ्या प्रत्येक पावलावर तुझा हात धरून उभा आहे. तू फक्त विश्वासाने माझं बोट धरून चालत राहा. तुला संकटाची झळ लागणार नाही याची काळजी मी घेईन.
तू माझं नाव घे किंवा नको घेऊ, जर तू प्रेमाने वागत असशील तर मी सदैव तुझ्या पाठीशी सावलीसारखा उभा असेन. निश्चिंत रहा, कारण तू माझा आहेस आणि मी तुझा.